कार्तिक यात्रेनिमित्त आजपासुन श्री विठ्ठल रूक्मिणीमातेचे 24 तास दर्शन सुरू. सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर. कार्तिक यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता यात्रा कालावधीत चांगला मुहूर्त व दिवस पाहून श्रीचा पलंग काढून भाविकांना 24 तास दर्शन उपलब्ध करून देण्यात येत आहे. दिनांक 26 ऑक्टोबर रोजी चांगला दिवस असल्याने विधिवत पूजा करून श्रीचा पलंग काढण्यात आला आहे. विठ्ठल मूर्तीची पाठीशी लोड तर रुक्मिणी मातेच्या मूर्तीशी पाठीशी तक्का देण्यात आला आहे. श्रीचा पलंग काढल्याने काकड आरती, पोशाख, धूप आरती, शेज आरती आदी रोजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य व गंधौषधा रोजोपचार सुरू राहतील. दिनांक 9 नोव्हेंबर प्रक्षाळ पूजा पर्यंत 24 तास दर्शन उपलब्ध असणार आहे. श्रीचा पलंग काढताना पूजेवेळी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य शकुंतला नडगिरे, हबप ज्ञानेश्वर महाराज देशमुख, ॲडव्होकेट माधुरीताई निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखी अधिकारी मुकेश आने, विभाग प्रमुख संजय कोकळी, अतुल बक्षी व पुरोहित आदी कर्मचारी उपस्थित होते. यंदाच्या कार्तिक यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. दर्शन रांगेच्या व्यवस्थेवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून भाविकांना सुलभ व सुव्यवस्थित जलद दर्शनाची सुविधा उपलब्ध मिळावी यासाठी प्रशासनाकडून सर्व प्रयत्न करण्यात येत.